संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार) गटात पक्षप्रवेशाचा मोठा धडाका. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अधिक मजबूत होत असल्याचे चित्र आहे. पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष निलेश विठ्ठलराव येसुगडे यांच्या नेतृत्वाखाली आज विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. यामुळे पलूस तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट स्थानिक राजकारणात पक्षाची ताकद वाढल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. पलूस शहरातील ॲडव्होकेट रोहित किशोर कांबळे, सागर पाटील, वैभव मोहिते, वैभव पाटील, सूरज नांगरे पाटील, सुशील कारंडे आणि फिरोज नदाफ या प्रमुख कार्यकर्त्यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या सर्वांनी पक्षवाढीसाठी सक्रिय योगदान देण्याचा निर्धार व्यक्त करत निलेश विठ्ठलराव येसुगडे यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवला. या महत्त्वपूर्ण प्रवेश समारंभास राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट अनेक महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. यात सांगली जिल्हा युवक उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अशोक मोरे आणि कपिल गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने, शहर अध्यक्ष दिलीप जाधव, शहर युवक काँग्रेस उपाध्यक्ष विक्रमसिंह येसुगडे, जिल्हा ओबीसी सेलचे उपाध्यक्ष संजय माळी, शहर सरचिटणीस तुषार माने, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे संचालक शिवाजी सावंत आणि योगेश रसाळ यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशामुळे आगामी काळात पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अधिक सक्रिय आणि प्रभावीपणे काम करेल, असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला आहे.
एवढंच या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, किशोरभाऊंचा आणि आपले अगदी घरचे संबंध त्या पहिल्यापासूनचे आहेत आणि घरातीलच व्यक्ती आज या ठिकाणी प्रवेश करतो म्हटल्यानंतर त्याचा वेगळा आनंद या ठिकाणी मला होत आहे. आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आला, तुमचं पुनश्च एकदा सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि वकील साहेब, तुम्ही येता येता कडावून मागे सरकला, पण असं तुम्ही आमच्या